केंद्रीय कॅबिनेटकडून एक देश एक निवडणूक प्रस्तावाला मान्यता. पुढील अधिवेशनात विधेयक आणणार, काँग्रेसचा विरोध. राज्याच्या महिला मुख्यमंत्री म्हणून सुप्रिया सुळे आणि रश्मी ठाकरे सक्षम, काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांचं विधान. राजकारणात रश्मी ठाकरेंचं नाव नको, किशोरी पेडणेकरांनी ठणकावलं. भाजपचा मुख्यमंत्री होणार असेल तर फडणवीसच दावेदार, गिरीश महाजनांचं विधान. तर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल, संजय शिरसाटांची प्रतिक्रिया. महायुतीची जागा वाटपाची चर्चा महिना अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा प्रयत्न. तीनही पक्ष आग्रही असलेल्या जागांचा तिढा अमित शहा दिल्लीत सोडवणार. राहुल गांधींची जीभ छाटू नये तर जिभेला चटके द्यावेत, बोंडेंचं वादग्रस्त वक्तव्य. तर बोंडे मूर्ख, त्यांना अमरावतीत दंगल घडवायची, यशोमती ठाकूर यांची टीका. बोंडेंवर अमरावतीत गुन्हा दाखल. मनसे कार्यकर्ता जय मालोकारचा मृत्यू, हृदयविकारानं नाही तर मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं PM रिपोर्टमध्ये उघड. आमदार अमोल मिटकरींच्या गाडी तोडफोडीनंतर झाला होता मृत्यू. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार होत असेल तर बीसीसीआयनेच त्यांना पायघड्या का घातल्या? बांगलादेश क्रिकेट संघाच्या भारत दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंचा टोला. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पुन्हा सुरुवात. सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीवर जरांगे ठाम. धनगर समाजाला आरक्षण देताना आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का नको, आमदार नरहरी झिरवाळांचं वक्तव्य. तर सुनील भुसारींनाही मिळवला झिरवाळांच्या सुरात सूर. नवी मुंबईतील महापे MIDC semiconductor प्रकल्पाचा शुभारंभ. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह सचिन तेंडुलकरची प्रकल्पाच्या उद्घाटनाला हजेरी. प्रकल्पामुळे रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार.